Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परभणी तालुक्यातील सकारपूरवाडी येथील जिल्हा परिषद शाळेची इमारत पडली असल्याने देवस्थानाच्या मंदिरामध्ये बसून विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्याची वेळ आली आहे. इमारत धोकादायक झाली असल्याने विद्यार्थ्यांच्या जीवनाचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे पालक विद्यार्थ्यांना शाळेमध्ये पाठवत नाहीत. परिणामी शाळेच्या बांधकामाची कारवाई करावी या मागणीसाठी सुकापूरवाडी येथील ग्रामस्थांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनासमोरच शाळा भरवली. कारवाई न झाल्यास आमरण उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
मी शालेय शिक्षण समितीचा अध्यक्ष आहे सुकापूरवाडी. आमची शाळा चेक पडलेली आहे, इमारत धोक्यामध्ये आहे. आम्ही 6 वर्ष झालं इथं जिल्हा परिषदला, कलेक्टर ऑफिसला अर्ज दिलेला आहे. इथं कुठल्याही जिल्हा परिषदचं प्रशासन आमच्या गावाला पाहणी करता आले नाही. भ्रष्टाचारी आहे, रस्ता पण सुद्धा गावाला नाही. स्वतंत्र होऊन भारताला काही उपयोग नाही. पाकिस्तानमध्ये असल्यासारखं गाव आहे. अख्ख्या बाजूचे समजे खेडेपाडे एरिया, हिंगोली जिल्हा, तालुका वसमत आहे. आता बाजूच्या गावांनी रस्ते आहेत. आमच्या गावापेक्षा काही काही गावांना 50-100 मतदान जास्त आहे. आणि उद्यापासून आमच्या गावामधून एकही मुलगा शाळेत जाणार नाही आणि 15 ऑगस्टाला स्वतंत्र दिवस झेंडा आम्ही वंदन करायला सुद्धा जाणार नाही.
महाराष्ट्र टुडेसाठी प्रतिनिधी राहुल धबाले, परभणी.
Maharashtra Today 24 News, subscribe now.